स्वामी समर्थ. विड्याचे एक पान बदलू शकते तुमचे आयुष्य. देवी लक्ष्मीच्या कृपेसाठी हे उपाय. धार्मिक पौराणिक कथामध्ये विड्याच्या पानाला खूप महत्त्व आहे. विड्याच्या पानाशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. संस्कृतमध्ये विड्याच्या पानांना तांबूल असे म्हणतात. एवढेच नाही तर त्याचा उपयोग शुभ कार्यातही केला जातो. विड्याच्या पानांची वेल म्हणजेच नागवेल ही सरसर वाढत जाते. ती वेल सदाहरित असते. ती ताजेपणाचे, टवटवीतपणाचे आणि भरभराटीचे चिन्ह मानले जाते. म्हणून असाच तुमचाही उत्कर्ष व्हावा आणि तो टिकून राहावा अशा त्यामागील भावना आहे. असे म्हणतात की स्वतः शंभो महादेवाने आणि पार्वती मातेने नागवेल पेरली होती. नागवेलीचे जन्मस्थान हिमालय आणि कैलास पर्वत तर शंकर पार्वती याचं निवासस्थान आहे. विड्याच्या पानांचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. या विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवाचा वास असतो. या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूस पार्वती मातेचा वास असतो, तर पानांच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. तसेच विड्याच्या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यामध्ये परमेश्वरांचा वास असतो. त्याचप्रमाणे विड्याच्या पानाखाली मृत्युदेवतेचा वास असतो. त्यामुळे तांबूल सेवन करताना बुडाचा भाग काढून मग सेवन करण्याची पद्धत आहे. विड्याच्या पानाच्या देठात अहंकार देवता आणि दरिद्री लक्ष्मी वास करतात, म्हणून पान सेवन करताना देठ काढून टाकायची प्रथा आहे. विडा ज्या कारणांसाठी वापरला जातो त्यानुसार त्याला नावे आहेत. कोणताही अवघड कामगिरी स्वीकारण्याचे आव्हान स्वीकारणे म्हणजेच पानाचा विडा उचलणे. बाळंतपणात बाळंतपणीला दिला जाणारा बाळंत विडा, पूजेत नैवेद्यानंतर अर्पण केला जाणारा गोविंद विडा, प्रणय या आराधनेसाठी दिला जाणारा प्रेयसीचा विडा, जेवणानंतर खाल्ला जाणारा त्रयोदशगुणी विडा म्हणजेच गुणवंत विडा. नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेस पानांचे टोक येईल ठेवून देवतांस नैवेद्य दाखवावा. कोणीही तांबूल दिल्यास ते देवापुढे ठेवून नमस्कार करून मगच तो उपभोगावा. विड्याची पाने मंगळवारी आणि शुक्रवारी कोणत्याही कारणास्तव घराबाहेर जाऊ देऊ नयेत. पण तुम्हाला माहीत आहे का की विड्याच्या पानांचा वापर समस्यांवर मात करण्यासाठी केला जाऊ शकतो. ज्योतिषशास्त्रात तसेच पुराणात विड्याच्या पानांसाठी विशेष उपाय सांगितले गेले आहेत. शास्त्रानुसार हवन यज्ञाच्या वेळी विड्याची पानं वापरणे शुभ असते. धार्मिक मान्यतेनुसार समुद्रमंथना दरम्यान देवी देवतांनी विड्याच्या पानांचा वापर केला जातो. तेव्हापासून पूजेमध्ये विड्याची पानं वापरण्याची परंपरा सुरू झाली. ज्योतिषशास्त्रानुसार विड्यांच्या पानावर सुपारी ठेवून त्यावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून माता लक्ष्मीला अर्पण केल्याचा तिचा आशीर्वाद तर प्राप्त होतोच, शिवाय आपल्या सर्व समस्या दूर होतात. पुढे जाण्याआधी माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सोबतच ह्या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. श्रावण महिन्यात विड्यांच्या पानात गुलकंद, सुपारीचा भुस्सा, बुडीशप आणि कथा घालून भगवान शिव यांना अर्पण केल्यास आपली इच्छा पूर्ण होते. जर तुमच्या जीवनात विवाह योग्य नसेल तर सिंदूर आणि तूप मिसळून आपले नाव विड्याच्या पानावर लिहा. त्यानंतर ते दुर्गा देवीला अर्पण करा. हा उपाय केल्यास विवाह लवकरच जमेल. जर तुम्ही संकटात असाल तर मंगळवार आणि शनिवारी देवासमोर विड्याच्या पानाचा विडा ठेवा. हा उपाय केल्यास तुमचे सर्व त्रास दूर होतील. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी विड्यांच्या पानांचा वापर करा. घरात पूजा करताना विड्याची पानं अर्पण करा. यामुळे वाईट गोष्टींची सावलीही तुमच्या घरावर पडणार नाही. हनुमानांच्या आशीर्वादासाठी मंगळवारच्या दिवशी पूजा केल्यानंतर हनुमानाला एका विड्याच्या पानासोबत गूळ आणि हरभरा अर्पण करा. या दरम्यान तुम्हाला जय बजरंगबली, मी तुला हे गोड रसाळ पान अर्पण करतो, या गोड पानाप्रमाणे तू माझं आयुष्य देखील गोडव्याने भरून दे असं म्हणायचं आहे. व्यवसायात प्रगतीसाठी विड्याची पानं खूपच शुभ मानली जाते. शनिवारच्या दिवशी पाच विड्याची पानं आणि पाच पिंपळाची पानं घ्या. ही पानं एका धाग्याने बांधून कामाच्या ठिकाणी पूर्व दिशेला लटकवा. यामुळे व्यवसायातील अडचणी दूर होतात आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. त्याचबरोबर विड्याची पानं आरोग्यासाठी उपयुक्त ठरते. त्यामध्ये असलेले मिनसलेले कॅल्शियम, प्रोटीन नक्कीच आपल्या शरीराला फायदेशीर असतात.
त्याचप्रमाणे जेवणानंतर विड्याचं पान खाल्ल्याने पचनक्रिया व्यवस्थित होते. पान हे रक्तशुद्ध करते. त्यामुळे जेवणानंतर आपल्याकडे पाहुण्यांनाही पानाचा विडा खायला देतात. हा त्रयोदश कोणी ज्यात नागवेलीच्या पानात सुपारी, कापूर, कंकोळ, बडीशेप, जायपत्री, लवंग, कात, केसर, खोबरे, ज्येष्ठमध इत्यादी सामग्री घालून बनवला जातो. हा विडा मोठमोठ्या प्रसंगात जेवणानंतर भेट म्हणून दिला जातो. शरीराला येत असलेली दुर्गंधी निघून जाण्यास ह्या पाण्याची मदत होते. तसेच विड्याची पाने पिण्याच्या पाण्यामध्ये उकळून घेऊन हे पाणी प्यायल्याने शरीरातील टॉक्सिजन बाहेर टाकली जाण्यास मदत होते. जर शरीरावर मसमानी चामके असतील तर त्यावर विड्याची पाने वाटून ती पेस्ट लावावी. काही दिवस ही पेस्ट लावत राहिल्याने मत्स्य किंवा चामके सुकून जाऊन नाहीसे होतील. अशा या विड्याच्या पानांचा उपयोग आपल्या दैनंदिनमध्ये अवश्य करा, जेणेकरून त्यातील गुणांचा आपल्याला लाभ घेता येईल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.